सुनील महादू मराठे. मागील 8 वर्षापासून, 2016 पासून मी इथे पुस्तक प्रदर्शन लावलेलं आहे आणि धुळेकरांची पूर्णपणे तन्मयतेने मनापासून सेवा करत होतो आणि इथे मी पुस्तक विक्रीचा व्यवसाय करत होतो, जेणेकरून जोही कस्टमर यायचा किंवा म्हणजे की लायब्ररीचे असो, शालेय पुस्तकं असो, शाळेतले कर्मचारी, त्यांना जर कधी अ वर्ग, ब वर्ग, क वर्ग, ड वर्गाचे जे लायब्ररी असतात त्यांना तो निधी मिळतो, त्याच्यातनं पण पुस्तकं घ्यायला यायचे. बाजूला आपली गरुड वाचनालय आहे. गरुड वाचनालयामध्ये शेकडो मुलं माझ्याकडनं सगळे स्पर्धा परीक्षेचे पुस्तकं घ्यायचे. लहान मुलांची पुस्तकं, धार्मिक पुस्तकं, अवांतर वाचनाचे कथा, कादंबऱ्या असे माझ्याकडे जवळपास 32-33 हजार पुस्तकांचा मुद्देमाल होता. आणि मुद्दल जर कधी म्हटली मी आणि त्याचा पूर्ण जर विक्री झाली असती तर माझं 37-38 लाख रुपयाचं नुकसान झालं. दिनांक 15 तारखेला शुक्रवारी माझी आई आणि मी दुकानात दिवसभर असतो. आमचा 8 वर्षामध्ये, 9 वर्षामध्ये एकही दिवस दुकान बंद नाही. आम्ही तन्मयतेने, तत्परतेने, मनापासून आणि आमचं उदरनिर्वाहाचं साधन हेच असल्यामुळे याच्यावरच आमची उपजीविका, 11 लोकांचा जो परिवार आहे तो याच्यावरच उदरनिर्वाह होत असल्यामुळे, पोटापाण्याचा प्रश्न याच्यातनंच भागत असल्यामुळे आम्ही एकही दिवस सुट्टी घेतली नाही. तरी ते 15 तारखेला, 15 मार्च रोजी रात्री 8:30 वाजता आम्ही 8 वाजेला दुकान बंद करून गेल्यानंतर 8:30 वाजेला घडली. आणि बाकीच्यांच्या म्हणण्यानुसार इथे शॉर्ट सर्किट झालं असं काही, पण इथे खालच्या मजल्यावर लाईट वगैरे कुठलाही प्रकार नसल्यामुळे आम्ही बॅटरीक आणतो, बॅटरीकने चार्जिंगचे लाईट आणतो आणि लाईटा लावतो इथे. त्या लाईटामुळे जर कधी म्हटलं तर चार्जिंगच्या लाईटीना आग लागणं हा काही इतकं म्हणजे खूप दुर्मिळ प्रकार आहे. जर होऊ शकलं तर चान्सेस 0.1%चे आहे, पण असं वाटतं की बुवा कोणी आग पण लावली असेल.
ओके.